अहिल्यानगरच्या शिंगवे इथे श्रीराम मंदिरामध्ये काल रात्री चोरी झाली. या चोरीमध्ये सोन्या चांदीचे जवळपास 2.5 लाख रुपयांचे दागिने चोरट्यांनी लंपास केलेत. काल मध्यरात्री शिंगवेमधला वीज पुरवठा खंडित झाला होता आणि त्यानंतर चोरट्यांनी श्रीराम मंदिरामध्ये प्रवेश केला. मंदिराला कुलूप असताना एका बांबूच्या साहाय्यानं देवाच्या डोक्यावरील मुकुट, चांदीचे डोळे, त्याचबरोबर सोन्याचे दागिने चोरट्यांनी चोरलेले आहेत. Ahilyanagr MIDC police ठाण्यामध्ये याबाबत तक्रार दाखल करण्यात आली आहे. याच गावामध्ये यापूर्वी सुद्धा 7 ते 8 वेळा मंदिरामध्ये चोरीच्या घटना घडलेल्या आहेत असं स्थानिकांनी सांगितलंय. त्यामुळे पोलिसांनी तत्काळ यावर उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली जाते.
1.5 लाखाच्या पुढं ऐवज आहे. 1 लाखाचं तर सोनंच आहे, 10 ग्रॅम सोनं आहे अंदाजे. दानपेटीतून आता एक 15-1 हजार रुपये दानपेटीत असतील आणि मुकुट आहे, तर हे सर्व मुकुटांचं अंदाजे 1.5-1 लाख रुपये, साधारण 2.5-3 लाखाच्या आसपास, 2.5 लाख या रकमेपर्यंत हे चोरीचा मुद्देमाल झालेला आहे.
Zee 24 Taas.